नमस्कार, Hasti'S Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत badamacha shira. तर त्यासाठी इथे मी एक वाटी रात्रभर पाण्यामध्ये बदाम भिजवून घेतलेत आणि याचं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता याची साल पटकन अशी निघावी म्हणून मी बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर पाण्याला आता इथे उकळे आलेले आहे. गॅस करायचा आहे कमी, कारण मी सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला. आता यामध्ये टाकायचे हे बदाम. तर परत एकदा गॅस मोठा करायचा आणि दोन तीन मिनिटं हे पाण्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे दोन मिनिटं झालेली आहेत, गॅस करायचा कमी आणि बघायचं आहे आपल्याला की हे बदाम सोलले जात आहेत की नाही. तर बदाम बघा अगदी छान सोलले जात आहेत. गॅस आता बंद करूया आणि आता याचं पाणी पूर्ण काढून टाका आणि बदाम सोलून घ्या. मी सोलून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बदाम सोलून मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत. आता हे दरदरीत आपण वाटून घेऊया. अगदी बारीक पेस्ट देखील करू नका, बारीक असे रवाळसर तुम्हाला हे वाटून घ्यायचे. तर मिक्सरमध्ये दरदरीत असे मी हे बदाम वाटून घेतलेले आहेत. हे बघा, याप्रमाणे तुम्ही वाटून घ्या. आता इथे गॅसवरती पॅन मी ठेवलेला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा मी साजूक तूप घालत आहे. लागलं तर नंतरही घालणार आहे. तूप असं सर्व बाजूने सोडून घ्या. तर तूप इथे आता गरम झालेलं आहे. यामध्ये ही बदामाची पेस्ट घालूया. गॅसची आच इथे मी लहानच आधी ठेवलेली आहे. आता इथे गॅसची आच मध्यम करून हा जो बदामाचा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आणखीन एक मोठा चमचा मी तूप घालत आहे. बदामाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे बदाम भाजून घ्यायचे. आता इथे आपल्याला एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची आच कमी करायची, म्हणजे बदामाचा रवा लवकरात लवकर भाजला जाईल. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि गॅसची आच कमी होती आणि इथे आधीमध्ये मी एक दोन वेळा परतवून देखील घेतलेला आहे. तर बघा आता बदामाचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण पाव वाटी साखर घालूया. तर घरचीच मी जाडी साखर घेतलेली आहे. आता ही साखर यामध्ये थोडा वेळ परतवून घेऊया. badamacha shira करताना बदाम थोडंसं असं भाजून घ्यावं लागतं, थोडं जास्त वेळ लागतं, पण छान भाजून घ्या. अजिबात कच्चटपणा यामध्ये राहता कामा नये. आता इथे पाऊण वाटी आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी गरम दूध घेतलेलं आहे. आता एकजीव करून घ्या. तर इथे एकजीव आता छान झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड घालूया. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आता चांगलं मिक्स झालेलं आहे. तेव्हा यावरती आपल्याला परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि आधीमध्ये तुम्ही एक दोन वेळा परतवून घ्या. तर इथे आता दोन मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आणि या दोन मिनिटांमध्ये मी एक दोन वेळा इथे परतवून देखील घेतलेला आहे. तर आपला badamacha shira छान असा मऊसूत रवाळसर शिजलेला आहे. आता काढून घेऊया एका भांड्यामध्ये. तर badamacha shira मी भांड्यात काढून घेतलेला आहे आणि सजावटीसाठी यावरती मी केसर घालत आहे. अगदी चिमूटभर असे थोडेसेच केसर घालत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.